नमस्कार. Mujumdar's Watikechया रसिक प्रेक्षक आणि श्रोते हो, ह्या बरसत्या श्रावण सरींमध्ये, या वर्षा ऋतूमध्ये अत्यंत अशा हर्षित चित्ताने, प्रहर्षित चित्ताने मी तुम्हा सगळ्यांचं रेखा रमेश मुजुमदार मनपूर्वक स्वागत करते. श्रावण महिना आपण म्हणतो शिवोपासनेचा महिना आहे. हा सण समारंभांचा सुद्धा महिना आहे श्रोते हो. काय काय याच्यात याच्यामध्ये येतात. श्रावणी सोमवार असतो, मंगळागौर असते आणि मग त्याच्यानंतर राखी पौर्णिमा असते, असं सगळं असतं. ह्याच महिन्यामध्ये छान राखी पौर्णिमा आली आहे आणि वर्षा ऋतूचंही गाणं आपल्याला घ्यायचं आहे. आजचं गाणं आपण फार छान गाणं आणलेलं आहे, पण त्या गाण्याकडे वळण्यापूर्वी आपला शिरस्ता आहे ना की संस्कृत सुवचनाने प्रारंभ करायचा. त्या गाण्याला अनुसरूनच सुवचने मी घेते. गिरौ कलापी गगने पयोदः, गिरौ कलापी गगने पयोदः, लक्षांतरेर्कश्च जले च पद्मम, इंदुर्द्विलक्षे कुमुदस्य बंधुर् यो यस्य मित्रं नहि तस्य दूरम, यो यस्य मित्रं नहि तस्य दूरम. ज्याचं ज्याच्याशी मैत्र असतं, सख्य असतं, तो त्याच्यापासून दूर कधीच नसतो, कधीच नसतो, कधीच नसतो. हा एक शाश्वत नियम आहे. त्या प्रेमाचे अनेक कवडसे असतात, अनेक अँगल्स असतात. मायलेकीचं प्रेम असेल, बापलेकाचं प्रेम असेल, बहिणी बहिणींचं प्रेम असेल, भावाभावांचं प्रेम असेल, बहीण भावांचं प्रेम असेल, मित्रामित्रांचं प्रेम असेल, निसर्गात हेच नातं दिसतं आपल्याला. वारा आणि पाणी यांचं प्रेम असेल, वारा आणि पानं फुलं यांचं प्रेम असेल. काय सुंदर आहे हे सख्य आणि प्रेम आणि मैत्र. या मैत्राला कुठलीच गोष्ट अंतराय आणू शकत नाही. न स्थळ न काळ न कुठली परिस्थिती. यो यस्य मित्रम नाही तस्य दूरम. याला सुभाषितकारांनी उत्तम उदाहरण दिलंय निसर्गातलं. गिरौ कलापी, पर्वतावर मोर असतो. गिरौ कलापी गगने पयोदह, तो मोर त्या आकाशातल्या काळ्या ढगाकडे पाहून जोरात पर्वतावर चढतो आणि त्या त्याच्यावर त्याच्याकडे पाहून नृत्य करायला लागतो.
गिरौ कलापी गगने पयोध लक्षांतरे अर्कः, सूर्य लक्षयोजनांवर, लक्षांतरे कष्ट जलेच पद्मम, सूर्यविकासी कमळ पाण्यात असतं, पण युगानुयुगे ते कमळ त्या सूर्याकडे पाहून फुलतं, विकसतं, सूर्य मावळला की मिटून जातं. लक्षांतरे कष्ट जलेच पद्मम इंदुर्द्विलक्षे, चंद्र दोन लक्ष योजनांवर आहे. कुमुदस्य बंधू, कुमुद म्हणजे चंद्रविकासी कमळ, तो चंद्र एवढ्या लांब, ते चंद्रविकासी कमळ इकडे खोल तळ्यात, पण चंद्र आल्याशिवाय ते उमलतच नाही. चंद्रविकासी कमळ. हां, इंद्रद्विलक्षे कुमुदस्य बंधुर यो यस्य मित्रम नाही तस्य दूरम. ज्याचं ज्याच्याशी मैत्र असतं, सख्य असतं, घट्ट नातं असतं श्रोते हो, तो त्याच्यापासून दूर कधीच नसतो. त्यांची मनं अशी अयुतसिद्ध झालेली असतात. मग तो परदेशात असो, स्वदेशात असो, कुठेही असो, स्थळ काळाची बंधनं मैत्राला नसतात. असंच एक दृढ नातं आहे बहीण भावांचं नातं आहे श्रोते हो. नात्यांमध्ये नाते सुंदर बहीण भावांचे, किती अलौकिक परंपरा नाते कृष्ण सुभद्रेचे. ह्याला कृष्ण सुभद्रेची पार्श्वभूमी हो, सुंदर नातं आहे. कलियुगात त्याच्यावर काही वेगवेगळे चढले असतील मुलामे, पण मूळ नातं निखळ शुद्ध आणि अत्यंत सुंदर श्रेष्ठ असं बहीण भावांचं नातं आहे. रक्षाबंधन आलं आहे, राखी पौर्णिमा आली आहे आणि आपण ह्या राखी पौर्णिमेच्या दिवशीच आपण हा गाणं ऐकणार आहोत. कसा भाऊ मिळणे, कशी बहीण मिळणे, ह्या सगळ्या ऋणानुबंधाच्या गोष्टी असतात श्रोते हो. आपल्या हातात काही नाही. आपल्याला आई कशी मिळावी, वडील कसे मिळावे, बहीण कशी मिळावी, भाऊ कसा मिळावा, ऋणानुबंध. आज आपण जे गाणं घेतलेलं आहे, ऋणानुबंधाच्या जिथूनी पडल्या गाठी भेटीत तुष्टता मोठी. काय सुंदर गाणं आहे, कुमार गंधर्वांचं आहे. सगळी शास्त्रीय गायकी आहे त्याच्यामध्ये आणि वाणी जयराम, कुमार गंधर्व आणि वाणी जयराम यांनी हे गायलेलं आहे गाणं आणि बाळ कोल्हटकर यांनी ते लिहिलेलं आहे आणि वसंत देसाई यांचं संगीत आहे. असं हे सर्वांग परिपूर्ण गाणं आज आपण ऐकणार आहोत. याचा संस्कृतानुवाद मी केला आहे आणि आपल्या पुढे आज ते सादर करणार आहेत पुण्याचेच अमेय उल्हास फडके. अमेय उल्हास फडके बी ए सॉफ्टवेअरमध्ये आहेत, सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काय मॅनेजर आहेत, असं आहे सगळं. शहाऐंशी सालापासून गायकी शिकायला सुरुवात केलेली आहे. मोठमोठ्या गुरूंकडनं ज्ञान घेतलेलं आहे. अनेक पारितोषिकं, शाळा कॉलेजेसमधनं वक्तृत्व, कथाकथन असं एक अष्ट बहुआयामी व्यक्तिमत्व आहे अमेय उल्हास फडके. आणि त्यांच्याबरोबर त्यांना साथ दिले त्यांच्या बहिणींनी, मानसी फडके केळकर. मानसी फडके केळकर यांनीसुद्धा वयाच्या चौथ्या वर्षापासून संगीताचं शिक्षण घेतलं आहे. संगीताचं बाळकडू दोघा बहीण भावांना मिळालं आहे. काय योग आहे. रक्षाबंधनाचं गाणं दोन अगदी अशा दर्जेदार बहीण भावंडांकडनं आपल्याला ऐकायचं आहे. सुंदर गाणं आहे, ऐकूया आपण. ऋणानुबंधस्य हे गाणं आहे. ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी, संस्कृत शब्द आहे. ऋणानुबंधस्य मधुररम्य बंधोयम मिलने तुष्टता बहुरियम असे शब्द आहेत. गाण्याचं सोनं केलंय दोघंही बहीण भावांनी. हा आपल्या मुजुमदार वाटिकेचा सुयोग म्हणावा लागेल की राखी पौर्णिमा आहे आणि गाणारे बहीण भाऊच आहेत. आणि आपण रसिक त्याचा आस्वाद घेऊया, ऐकूया. अमेय फडके आणि मानसी फडके केळकर, दोघं बहीण भाऊ. इत्यलम.
आ आ आ आ ऋणानुबन्धस्य ऋणानुबन्धस्य मृदुरम्यो बन्धोऽयं मिलने बहुतुष्टिरियम्।
मिलने बहुतुष्टिरियम्।
ऋणानुबन्धस्य ऋणानुबन्धस्य मृदुरम्यो बन्धोऽयं मिलने बहुतुष्टिरियम्।
मिलने बहुतुष्टिरियम्।
आ आ आ आ आ सा कर्तरि वेला स्मृत्वा कम्पनमधरस्य सा कर्तरि वेला स्मृत्वा कम्पनमधरस्य
सा प्रदोषसन्ध्या मधुस्मरणं रम्यं च। सा प्रदोषसन्ध्या मधुस्मरणं रम्यं च।
नैकवारं
गतौ आगतौ
नैकवारं
गतौ आगतौ
आ रुष्टतां विना परस्पराणां रुष्टतां विना परस्पराणां न मिलनं सञ्जातम्।
मिलने बहुतुष्टिरियम्।
ऋणानुबन्धस्य ऋणानुबन्धस्य मृदुरम्यो बन्धोऽयं मिलने बहुतुष्टिरियम्।
मिलने बहुतुष्टिरियम्।
आ आ आ आ आ आ क्वचिदपि रोषणं रम्यं, क्वचिदपि रोषणं रम्यं, रोषणे वृथैव च हसनं, रोषणे वृथैव च हसनम्।
अत एव सुरम्यं हसनम्, अत एव सुरम्यं हसनम्। आ आ आ आ आ आ आ आ अत एव सुरम्यं हसनम्, अत एव सुरम्यं हसनम्।
सुस्मितं रोषणं, रोषणं सुस्मितं, सुस्मितं रोषणं, रोषणं सुस्मितम्। आ स्मितं रोषणार्थं खलु अस्मभ्यं, स्मितं रोषणार्थं खलु अस्मभ्यं, जन्म जन्मनः वै मिलनं।
मिलने बहुतुष्टिरियं,
ऋणानुबन्धस्य ऋणानुबन्धस्य मृदुरम्यो बन्धोऽयं मिलने बहुतुष्टिरियम्।
मिलने बहुतुष्टिरियं।
आ आ आ आ आ आ आ हर्षेण समीपमुपविष्टौ हर्षेण समीपमुपविष्टौ
दुःखितौऽपि सुखकाङ्क्षन्तौ दुःखितौऽपि सुखकाङ्क्षन्तौ क्वचित् व्यथितौ च
क्वचिदपि त्रस्तौ
क्वचित् व्यथितौ च
क्वचिदपि त्रस्तौ सागरतीरे स्मृतिपूर्वकं सागरतीरे स्मृतिपूर्वकम् आ आलिखिता सिकता रेखाः आ जन्मनार्थं बहुजन्मानि जन्मनार्थं बहुजन्मानि आ जन्मत्सु न जातं मैत्रं
मिलने बहुतुष्टिरियं ऋणानुबन्धस्य ऋणानुबन्धस्य
ऋणानुबन्धस्य ऋणानुबन्धस्य मृदुरम्यो बन्धोऽयं मिलने बहुतुष्टिरियं मिलने बहुतुष्टिरियम्।
मृदुरम्यो बन्धोऽयं
नमस्कार श्रोते हो, सूर्याचा जर पूर्व क्षितिजावर सुंदर केशरी प्रकाश पडला असला तर आपलं मन मुग्ध होऊन जातं. तो शब्दात मांडावा असा वाटत नाही. तसं जे जे काही अलौकिक अद्भुत आपण ऐकतो त्याच्यावर पटकन ते शब्दात मांडावंसं वाटत नाही, त्याच्या अनुभूतीत बुडून राहावं असं वाटतं. अमेय आणि मानसी यांनी अत्युत्कृष्टपणे गाण्याचं प्रस्तुतीकरण केलेलं आहे. वाणी शुद्ध, स्पष्ट, स्वच्छ, गायकीचा तर प्रश्नच नाही, तुम्ही ऐकलंच आहे. आणि हे राखी पौर्णिमेच्या दिवशी मला सांगायला आनंद वाटतो आणि अभिमान वाटतो की माझा स्वतःचा वाढदिवस राखी पौर्णिमेचा असतो. श्रोते हो, आज माझा वाढदिवस आहे. पंधरा ऑगस्ट ही तारीख, एकोणीसशे चोपन्न साली पंधरा ऑगस्टला राखी पौर्णिमा आली होती. हा माझा जन्मदिवस आहे आणि त्या जन्मदिवशी इतकं सुंदर गाण्याची भेट मी तुम्हाला या बहीण भावांच्यामुळे देऊ शकली आहे. म्हणून मी अमेय मानसी यांचं मनपूर्वक अभिनंदन करते. त्यांना तबल्यावर साथ केली होती साईनाथ म्हात्रे यांनी आणि त्यांचे मानसीताईंचे पती यांनी ते सहाय्य केलं होतं. सुमुख केळकर यांचं त्यांना सहाय्य झाले आहे. या सगळ्यांचं टीमवर्क अतिशय सुंदर आहे आणि आपल्याला मन रिझवणारं असं गाणं आज राखी पौर्णिमेला आपल्याला ऐकायला मिळालं आहे. राखी पौर्णिमा हा संस्कृत दिन असतो हो श्रोते. काय माझे योग आहे, माझी आवडती भाषा संस्कृत, माझा वाढदिवस राखी पौर्णिमा आणि आज संस्कृत दिन असतो.
संस्कृतचं रक्षण करा, संस्कृतचं रक्षण करा. संस्कृतचं रक्षण केलं तर ती आपलं रक्षण करते. जयतु संस्कृतम जयतु भारतम, जयतु संस्कृतम जयतु भारतम, जयतु संस्कृतम जयतु भारतम इत्यलम.